सर्वांना नमस्कार. प्रेमासाठी काही पण या कथेचे आधीचे चोपन्न एपिसोड आपण आधीच आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तर कृपया ते सर्वांनी आधी पाहावे. मागील भागात हे लग्न त्या दोघांचं झालं तरी नवरी म्हणून मीच सगळ्यांना माहिती आहे, त्यामुळे विशालवर हक्क पण माझाच आहे. पण पण मी बेहोश का होते आणि ही आई मला दारू पिली का बोलत होती? कोणी केलं हे सगळं? माझ्या विरोधात काही प्लॅन तर झाला नाही ना? प्रिया आता प्रत्येक शक्यता पडताळून पाहत होती आणि तिचा मेंदू विचार करू लागला, नेमकं काय झालं त्याचा आता पुढे? आपण योग्य केलं का की काही चुकीचं झालं? विशाल समोर डोंगराच्या आड गायब होणाऱ्या सूर्याला पाहत विचार करत होता. आजचा पूर्ण दिवस म्हणजे त्याच्यासाठी स्वप्नवत होता. त्यानं कधी स्वप्नातसुद्धा विचार केला नव्हता की तो स्वतः असं काही करेल, पण त्यानं ते केलं होतं आणि ते सक्सेसफुल झालं सुद्धा. पण आतल्या आत मन कुठेतरी अस्वस्थ होत होतं आणि म्हणूनच तो इथे गावापासून काही अंतरावर असणाऱ्या टेकडीवर येऊन बसला होता. पण आता सूर्य दिसेनासा झाला तसं आकाशात फक्त तांबडा रंग उधळला आणि हळूहळू तो पण नाहीसा होऊ लागला. तसं तो उठला. एव्हाना वाड्यातील सगळी गर्दी नाहीशी झालेली असेल याचा त्याला अंदाज आलेला. त्यामुळेच त्याने गाडी स्टार्ट केली आणि तो वाड्याच्या मागच्या बाजूला असलेल्या बागेजवळ आला. गाडी तिथे पार्क करून तो बागेतून वाड्याच्या आत जाऊ लागला तर समोरच प्रिया पायऱ्यांवर बसलेली होती. त्याला पाहताच ती उठली. अहो विशाल, तुम्ही कुठे गेला होता? मी कधीची वाट पाहत होते, प्रिया लगेच त्याच्याजवळ जात म्हणाली. आणि सध्या तिनं साधी साडी घातली होती, गळ्यात मंगळसूत्र, भांगेत कुंकू तर केसात गजरा माळला होता. एकदम नवीन नवरीच्या अवतारात होती. आणि विशाल मनातच विचार करत म्हणाला, ही नक्कीच पुन्हा एकदा मला फसवायचा विचार करून आली आहे. आणि विशाल मनातच खूप खूप हसला. अगं थोडं काम होतं म्हणून गेलो होतो, त्यानं उत्तर दिलं. बर विशाल, आपण फोटो काढलेच नाहीत, तर उद्या मंदिरात जाताना पुन्हा एकदा आपण आजचे कपडे घालू आणि हार वगैरे घालून आपण फोटो काढू, म्हणजे आपल्या लग्नाचं सर्टिफिकेट बनवताना ते देता येतील, प्रिया म्हणाली. आणि विशाल फक्त तिला शांतपणे बघत होता, पण त्याची ही शांत नजर तिला अस्वस्थ करून गेली. सॉरी विशाल, ते आज माझी तब्येत खराब होती, त्यामुळे लग्न होताच मी लगेच झोपले, प्रिया सुस्कारा सोडत म्हणाली. आणि विशालनं तिच्याकडे बघता बघता बागेच्या बाजूला असणाऱ्या खिडकीकडे पाहिलं. तसं खिडकीत असणारी अमृता पटकन बाजूला झाली. क्षणात त्यानं आपल्याला पाहिलं की काय म्हणून तिची धडधड वाढली.
काय गं, काय झालं? मेघनानं तिला विचलित झालेलं पाहून लगेच विचारलं. अगं काही नाही, ते खिडकी बंद करते, मच्छर येत आहेत खूप. तिनं पटकन खिडकी बंद करून घेतली. पण खिडकीतून दिसणाऱ्या बिचीत मात्र अजूनही तिची नजर त्याला शोधित होती. त्या दोघांना एकत्र पाहून कुठेतरी तिचं मन विचलित होत होतं. पण तरीही ती मान्य करायला तयार नव्हती. ए, आता जेवून झोपूया आणि उद्या सकाळी उठून जाऊया, मेघना म्हणाली. हो, जायलाच हवं, अमृता लगेच म्हणाली. पण अमृताचं लक्ष मात्र खिडकीच्या असणाऱ्या बिचीत होतं आणि आता तिला ते दोघं त्या बिचीतून एकत्र वाड्याच्या आतल्या बाजूला गेलेले दिसले. तसं ती येऊन मेघनाजवळ बसली. काय झालंय गं, खूप उदास वाटत आहेस? मेघनानं तिच्या कपाळाला हात लावला तर किंचित गरम लागत होता. अगं ते इतक्या दगदगीची सवय नाही ना, त्यामुळे, अमृता म्हणाली. बर, मी तुझं जेवण इथेच आणते. थोडा ताप वाटतोय, जेवून गोळी घे आणि लगेच झोप, मेघना तिच्या काळजीने म्हणाली. हो चालेल, आपण उद्या लवकर निघूया इथून, अमृता म्हणाली. अजूनही तिच्या मनात मात्र ते दोघे एकत्र आत गेले ते दृश्य घोळत होतं. हो गं राणी, निघूया उद्याच, मेघना म्हणाली. त्याचवेळी इकडे विशाल आणि प्रिया त्याच्या रूममध्ये आले. दरवाजा बंद कर, विशाल म्हणाला. आणि प्रिया किंचित चकित झाली. पण सध्या तिच्या पोटात गुदगुल्या होऊ लागल्या. तिनं लाजतच दरवाजा बंद केला. हम्म, आता बोल. विशालनं हाताची घडी घातली आणि खिडकीला टेकून उभा राहिला. काय बोलू? म्हणजे आपण उद्या मंदिरात जाऊन फोटो काढू एवढंच बोलायचं होतं, प्रिया म्हणाली. ती किंचित निराश झाली होती. कारण दरवाजा बंद कर म्हटल्यावर तिला वाटलं की कदाचित तो जवळ घेईल, पण इथे तर हा दूरच उभा होता. आणि जर मी नाही बोललो तर? विशाल म्हणाला. आणि हे ऐकून प्रियाच्या कपाळावर आठ्या उमटल्या. का? तिनं प्रश्नार्थक नजरेनं त्याला विचारलं. Priya, how are you behaving like this? आपलं लग्न झालंच नाहीये हे तुलासुद्धा माहिती आहे. मग मंदिरात जाण्याचा प्रश्न येतच नाही ना? उगीच मला मूर्ख बनवण्याचा प्रयत्न करू नको, ओके? विशाल म्हणाला. आणि प्रियाचा चेहरा असा झाला जणू तिला कोणी खाडकन चपराक वाजवली असावी. तर तुम्हाला माहिती आहे? पण कसं? I mean I am sorry, माहिती नाही काय झालंय. खरंच यात माझी काही चूक नाही विशाल. आपण उद्या मंदिरात जाऊन. तिला काही सुचत नव्हतं, त्यामुळे आता ती सैरभैर होऊन काही बरळत चालली होती. हो अगं, यावेळी चूक तुझी नक्कीच नाही. आणि मला कसं माहिती या प्रश्नाचं उत्तर म्हणजे हे सगळं मीच केलं आहे, विशाल म्हणाला. आणि प्रिया शॉक झाली. यावेळी तिच्यावर दुसरा बॉम्ब पडला होता. काय? काय केलं? तिनं तरीही न समजून विचारलं. तुला नशेच्या हवाली करून मी अमृतासोबत लग्न केलं. यात माझी आई, मेघना आणि आदित्यनं मला साथ दिली. सगळा प्लॅन तर आदित्यचाच होता आणि तो त्यानं आणि मेघनानं व्यवस्थित एक्झिक्यूट पण केला. And Aditya's plan work.
विशाल शांतपणे तिला म्हणाला आणि प्रियाच्या पायाखालची जमीनच हादरली. ती डोळे विस्फारून फक्त विशालकडे बघत होती. पुढे बोलायचं सुद्धा तिला भान राहिलं नाही. श्वास मात्र नर्वस झाल्याने वेगवेगाने होऊ लागला होता. रिलॅक्स प्रिया, तुला पाणी हवं असेल तर टेबलवर आहे, ते पी, मग सांगतो सगळं व्यवस्थित. विशाल तिची हालत बघून लगेच म्हणाला. पण एव्हाना तिचे डोळे लाल झाले होते, तरीही ती तशीच स्तब्ध उभी होती. प्रिया, तुला काय वाटतं? तू सांगितलं की तू आजारी आहेस आणि मग तू मी सहज मान्य केलं असं वाटतं का तुला? त्यानं तिच्याकडे बघून विचारलं. पण अजूनही प्रिया काही बोलण्याच्या परिस्थितीत नव्हती. तुझे ते रिपोर्ट्स पाहून मी त्या हॉस्पिटलमध्ये कॉन्टॅक्ट केला होता, पण पण तो डॉक्टरसुद्धा कदाचित तू सेट केलेला होता. त्यानं तेच सांगितलं जे तू त्याला बोलायला सांगितलं होतं. तुला वाटलं असेल आता माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास बसला आहे, पण मी एवढ्यावर थांबलो तर मी माझ्या पेशासोबत गद्दारी केल्यासारखं झालं असतं. आणि म्हणूनच मी दुसऱ्या एका डॉक्टरसोबत कॉन्टॅक्ट केला आणि त्याला मी या आजाराबद्दल विचारलं तर त्यानं मला पूर्ण माहिती दिली. अगदी या आजाराची सगळी लक्षणं आणि पुढे काय काय होऊ शकतं सगळं सगळं काही सांगितलं. आणि त्यावरूनच मागचे बरेच दिवस मी तुला ऑब्झर्व करत होतो, पण तुझ्यात एकही लक्षण त्या आजाराचं दिसत नव्हतं. तू तर त्याचे काही खाण्यापिण्याचे नियमसुद्धा पाळत नव्हती. आणि मग हळूहळू तू नाटक करत आहेस हे मला कळायला लागलं. पण तू हे का करत आहेस हे मात्र कळत नव्हतं. म्हणजे मी तुला आवडतो, तेही इतकं की तू नाटक करून माझ्याशी लग्न करायचा प्लॅन केला, हे थोडं जास्तच वाटत होतं मला. तरीही कदाचित तुझं प्रेम असेल असं मला वाटलं आणि म्हणून मी तुला काहीच बोललो नाही इतक्या दिवस. सरळ लग्नासाठी गावी यायचं ठरवलं. पण इथे यायच्या अगोदर मला एक व्हिडिओ सापडला. तू मान्य उद्योगमंत्री यांचा इंटरव्ह्यू घेतला होता. तो व्हिडिओ पाहिला, विशाल म्हणाला. आणि प्रियानं आता आवंढाच गिळला. ती काही बोलणार तोच त्यानं तिला अडवलं. थांब, माझं अजून झालं नाहीये. तर त्या इंटरव्ह्यूमध्ये तू त्यांना विचारलं होतं की त्यांची राजकारणी विरासत पुढे कोण चालवणार, आणि त्यावर त्यांनी उत्तर दिलं होतं की त्यांची मुलगी खूप साधी सरळ आहे आणि त्यांना तिला तसंच आयुष्य जगू द्यायचं आहे. या उलट त्यांना त्यांची विरासत त्यांच्या मुलाला द्यायला आवडेल, पण मुलाला सुद्धा त्यात इंटरेस्ट नाही. त्यामुळं त्यांना भविष्यात कोणी उत्तराधिकारी दिसत नाही. आता त्यांना मुलगा नाही असं सगळ्यांना वाटलं आणि तुला पण तेच माहिती होतं. आणि म्हणून तू त्या मुलाची इन्फॉर्मेशन गोळा करायला सुरुवात केली आणि तुला कळलं की ते माझ्या वडिलांचे खास मित्र आहेत आणि ते मलाच त्यांचा मुलगा मानतात आणि ते आमच्याच घराण्यातील सुनेला पुढे सत्ता देऊ इच्छितात. आणि म्हणूनच तू माझ्यापर्यंत आली, बरोबर ना? आणि सत्तेबरोबरच अजून तुला नेम, प्रेम आणि पैसाही हवा होता आणि ते सगळं फक्त आमचं घर तुला देऊ शकत होतं, बरोबर? विशालनं तिला विचारलं. आणि हे ऐकून प्रियानं नकारार्थी मान हलवली. नाही विशाल, फक्त त्यासाठी मी तुमच्या मागे नाही आले. मी तुम्हाला कोर्टात पाहिलं होतं आणि तुम्ही मला आवडला होता. त्यानंतर मी तुम्हाला तुमच्या ऑफिस बाहेर फॉलो केलं आणि तुम्हीच मिनिस्टरचे मानलेला मुलगा आहात हे तर मला खूप नंतर कळलं, जेव्हा मी तुमची इन्फॉर्मेशन काढली तेव्हा. मी खरं बोलते आहे, मला फक्त राजकारणात यायचं होतं असं नाहीये, तर मला तुम्हीसुद्धा हवे होता. प्रिया रडक्या आवाजात त्याला म्हणाली. प्रिया, तो व्हिडिओ पाहिल्यानंतर मी तुझी फॅमिली हिस्ट्रीसुद्धा चेक केली. तुझे वडील तुझ्या भावाला राजकारणात आणत होते, पण तुला मात्र राजकारणात येऊ देत नव्हते. त्यांची इच्छा होती की तू लग्न करून सासरी जावं, पण लहानपणापासून तू खूप हट्टी आहेस आणि प्रत्येक वेळी भावाला जास्त मिळालेलं पाहून यावेळी तू भडकली होतीस आणि तुला कसंही करून राजकारणात यायचं होतं आणि म्हणूनच तू स्त्रीमुक्ती, स्त्री अधिकार अशा विषयांवर मुद्दाम लेख लिहून आणि तू मंत्र्यांच्या मुलाखती घेऊन स्वतःची एक ओळख निर्माण करण्याचा प्रयत्न करत होती. पण या दोन वर्षातच तू कंटाळली आणि तू एक सोपा मार्ग काढला, एखाद्या मंत्र्याच्या घरी जाऊन त्या घराण्याचं राजकारण हाती घ्यायचं. आणि अशा वेळी तुला मिनिस्टर भेटले, ज्यांनी स्वतःच्या बायकोला समाजकारणात पूर्ण सूट दिली होती. ते महिलांना कायम पुढे करत होते. हे सुद्धा तू पाहिलं होतं आणि म्हणूनच पुढे मागे माझ्याशी लग्न करून त्यांचं राजकारण पूर्ण हाती घ्यायचं आणि ते नाही झालं तर आमची पूर्ण कंपनी तरी ताब्यात घ्यायची. हाच प्लॅन तर होता ना तुझा, बरोबर ना? विशालनं तिला विचारलं. आणि आता प्रिया नुसती नाकपुड्या फुगवून विशालकडे बघत होती. हो विशाल, हाच प्लॅन होता माझा. ते मिनिस्टर बोलले होते की मुलाचं लग्न जर एखाद्या कर्तबगार स्त्रीसोबत झालं तर त्यांना तिला राजकारणात आणायला आवडेल, कारण त्यांचं मत आहे की स्त्रिया राजकारणात चांगली प्रगती करू शकतात. मी त्यांचे विचार ऐकून खूप प्रभावित झाले होते म्हणून आणि म्हणूनच कोणत्याही परिस्थितीत मला हे लग्न करायचं होतं. माझ्या बाबांना दाखवायचं होतं की मी मी सुद्धा काहीतरी करू शकते. पण विशाल, माझं तुमच्यावर खरंच प्रेम आहे. बोलता बोलता प्रियाचे डोळे पाणावले. प्रिया, यात तुझा फक्त स्वार्थ होता. तू खोटं बोलली. तू मला फसवत होतीस. विशाल नकारार्थी मान हलवत म्हणाला. मी फसवत होते? विशाल, फसवलं तर तुम्ही आहे मला. इतका मोठा प्लॅन माझ्या विरोधात करून. प्रिया आता रागात म्हणाली. Priya, I am very serious. तुला ना मी जेव्हा लग्नाचा होकार दिला होता तेव्हा तू माझ्या बायकोच्या लिस्टमध्ये परफेक्ट अजिबात बसत नव्हतीस.
हे बघ, तू सुंदर आहेस, तडफदार आहेस आणि तुझ्यात काहीतरी करण्याची खुमीसुद्धा होती. तू मला खूप कॉन्फिडंट वाटली, म्हणूनच मी तुझ्यासोबत साखरपुडा केला. पण माझ्या मनात अमृताबद्दल सॉफ्ट कॉर्नर निर्माण झाला होता. मी तुझ्याशी कधीच लग्न करणार नव्हतो, पण अमृता मला फोर्स करत होती. त्यात तू आधीच माझ्या घरी जाऊन तुझ्या वडिलांना नेऊन लग्नाचा विषय काढून गोंधळ घातला होता. पण तू माझी मैत्रीण म्हणून मी तुला समजून घेण्याचा आणि समजून सांगण्याचा प्रयत्न करत होतो. पण हळूहळू मी तुला जसा जास्त ओळखू लागलो, मला तुझा स्वभाव आवडेनासा झाला. दुसऱ्याच्या मनाचा विचार न करता तू बातमी छापतेस. तुला स्वतःवर इतका गर्व आहे की तू बोलता बोलता समोरच्या व्यक्तीचा अपमानसुद्धा करतेस. एखाद्याच्या मनातलं काढण्यासाठी कोणत्याही थराला जातेस. प्रिया, तुझ्यासोबत जेव्हा मी वेळ घालवला तेव्हा मला जाणवलं, I don't like boldness about girls. किमान लग्नाच्या अगोदर तर मुळीच नाही. पण मी त्यावरून तुझं कॅरेक्टर कधीच जज केलं नाही बरं का, आणि करणारसुद्धा नाही. पण तुला मात्र मी प्रत्येक वेळी बोलताना दुसऱ्याला जज करताना पाहिलं. प्रिया, आपले स्वभाव खूप भिन्न आहेत हे मला कळलं होतं आणि म्हणूनच कदाचित माझ्या मनात तुझ्यासाठी काहीच भावना कधीच निर्माण झाल्या नाहीत. विशाल सुस्कारा सोडत म्हणाला. आणि त्या अमृताबद्दल काय आवडलं? ती सुंदर आहे, या व्यतिरिक्त तिच्यामध्ये काय आहे? काहीच तर नाही. प्रिया रागात बोलली. हेच, इथेच इथेच तू प्रत्येक वेळी दुसऱ्याला कमी लेखतेस. तुला माहिती आहे तुम्ही दोघी सुंदर आहात. फक्त फरक हा आहे की मला तिचं मन जास्त सुंदर वाटतं. विशाल म्हणाला. विशाल, तुम्ही मला फसवलं आणि यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. प्रिया डोळे पुसत म्हणाली, पण यावेळी तिच्या डोळ्यात रागाचे अश्रू वाटत होते. प्रिया, तू मला माफ करायला मी तुझी माफी मागितलीच नाही आणि मागणार सुद्धा नाही. विशाल एकदम कठोर आवाजात म्हणाला. विशाल, तुम्हाला काय वाटतं, तुम्ही अमृतासोबत लग्न करून आता खुश राहाल का? नाही विशाल, अजून तर तिचा कुणालच्या केसमधील घटस्फोट पण झाला नाही. हे लग्न कायदेशीर नाहीये. जर तुम्ही पूर्ण जगाला हे लग्न सांगितलं तर अमृता जेलमध्ये जाईल. आणि हो, यावेळी मी कुणालला मदत करेल हा, तिला जेलमध्ये घालवण्यासाठी. प्रिया आता किंचित हसत म्हणाली. रागात ती मनोमन तडफडत होती आणि त्याच रागात बडबडसुद्धा करत होती. अगं, तुला कोणी सांगितलं की मी हे लग्न सगळ्यांना सांगणार आहे? नो वे, कोणालाच सांगणार नाही.
फक्त ते तू तुझ्या घरी सांग की तुझं लग्न माझ्यासोबत झालं नाही. आणि हां, माझ्या घरी पण मी सांगेल की माझं लग्न झालंच नाही. पूर्ण जगाला माझ्या आणि अमृताच्या लग्नाबद्दल सांगण्याची मला गरज नाही आहे, कळलं? अगं ते तर भर मंडपात लोकांची इज्जत जाऊ नये म्हणून मी ते लग्न केलं आणि तुला धडा पण शिकवला, समजलं? बोलताना त्याच्या डोळ्यात जणू आग होती. हो का? पण मी मात्र आता हे सगळं जाऊन कोर्टात सांगणार आणि तिला सजा करणार. प्रिया आता हट्टाला पेटली होती. प्रिया, जा आणि सांग. आणि हां, त्यांनी पुरावा मागितला तर तुझ्याकडे काय पुरावा आहे तो पण दे, विशाल बेफिकीरपणे तिला म्हणाला. पुरावे तर भरपूर मिळतील हो, माझ्या मैत्रिणी, नातेवाईक सगळे माझ्या बाजूने बोलतील, प्रिया रागात म्हणाली. अगं त्यांनी काही पुरावा द्यायला त्यांनी तरी नवरा नवरी पाहिले आहेत का? तुझ्या आईने तुला सांगितलं नाही का की माझा चेहरासुद्धा कोणालाच दिसत नव्हता? ते लग्न कोणाचं झालं हे तर कोणीच स्पष्टपणे सांगू शकत नाही. आणि हो, मी कोणतंही एक कपल आणून त्यांचंच लग्न त्या मंडपात झालं हे सिद्ध करू शकतो, विशाल भुवई वर करून म्हणाला. आणि आता प्रिया जास्त शॉक झाली. प्रिया, फुल प्लॅन करूनच हे लग्न केलं आहे. अमृताला या सगळ्यात काहीही त्रास होणार नाही याची पूर्णपणे काळजी मी घेतली आहे, विशाल म्हणाला. आणि म्हणूनच सगळ्यांचे फोनसुद्धा काढून घेतले होते बरं का. कारण होतं तुझे लाडके मिनिस्टर येणार, सो त्यांच्या सुरक्षेसाठी फोनसुद्धा काढले होते, विशाल गालात हसत म्हणाला. आणि आता प्रिया आतून पूर्णपणे हरली. विशाल, अहो माझं खरंच प्रेम आहे, मला माफ करा हे काही मी खोटं बोलले त्यासाठी. पण ते आता थोडं मवाळ शब्दात बोलत होती की प्रिया, मला माफ माफी मागायची काही गरज नाही. तू जे केलं त्याला मी सुद्धा उत्तर दिलं आहे, सो आपण दोघं इक्वल झालो. आता उद्या तुला जीवन तुझ्या घरी सोडेल, तिथे काय सांगायचं आणि काय नाही हे तुझं तू ठरव. आणि हो, पुन्हा कधीही मला भेटू नको, विशाल निर्विकारपणे तिला म्हणाला. आणि प्रियाच्या गालावर अश्रू ओघळले. तिनं ते पुसले आणि तशीच ती तिथून बाहेर पडली. ती जाताच त्यानं डोळे मिटून एक दीर्घश्वास सोडला. एका दिवसात इतकं काही झालं होतं की त्याची स्वतःची एनर्जी गेली होती. तो तसाच बेडवर जाऊन पडला. आणि इकडं आदित्य मेघनाची त्याच्या रूममध्ये वाट पाहत होता की ठरल्याप्रमाणे मेघना केव्हा येते. आणि शेवटी ती रात्री हळूच अंबिका देवीच्या रूममधून निघून त्याच्या रूमकडे निघाली. मेघना आदित्यच्या रूमजवळ आली.
तर आदित्य तिचीच वाट बघत थांबला होता. आणि आता मेघना खूप खूप लाजली. त्यानं तिच्याजवळ जाऊन तिच्या हाताला धरलं आणि पटकन त्याच्या रूममध्ये नेऊन त्यानं दार बंद केलं. आणि आता मेघना त्याची रूम पाहून दंग झाली. त्यानं सगळीकडे गुलाबाच्या पाकळ्या टाकल्या होत्या, बेडवर, फरशीवर, सगळीकडे. आणि ते पाहून ती म्हणाली, आदित्य तू खरंच प्लॅन केलं होता आजचा? आणि तो तिच्या डोक्यावर पाकळ्या टाकत म्हणाला, अगं हो. आणि मेघना म्हणाली, आदित्य पण जर मी आज आले नसते तर? आणि आदित्य खट्याळपणा करत म्हणाला, ते तर तुला मी करूच दिलं नसतं ॲट एनी कॉस्ट, कारण आधीच तू मला खूप त्रास दिलाय आणि आज तर मी तुझी इच्छा पण पूर्ण केली ना, त्या दोघांचं लग्न लावून. आता तर खुश आहेत ना मॅडम? आणि मेघना त्याच्या गळ्यात हात गुंफत म्हणाली, हो हो मी खूप खूप खुश आहे आदित्य, कारण अमृतानं मला माझा आदित्य दिला, तर मग मी तिला तिचा विशालदादा मिळून द्यायला हवा ना. आणि आपण प्लॅन केलेलं ते झालं. तसं आदित्य तिला जवळ ओढत किस करू लागला आणि आता दोघे पॅशनेटली किस करत होते. आणि आदित्य अगदी बेभान होऊन त्याचे हात तिच्या शरीरभर फिरत होते. आणि तेवढ्यात त्याच्या रूमचा दरवाजा वाजला आणि दोघेही गोंधळून एकमेकांपासून बाजूला झाले. आणि आदित्य खूप खूप चिडला आणि मेघनाला त्याच्यावर खूप हसायला आलं. आणि तो रागात तिला म्हणाला, ए तू हसू नको ग. आणि मेघना तरीही खूप हसत होती. आणि आदित्य तिला चिडून म्हणाला, थांब, कोण आहे ना ते आधी बघतो, त्याला इथून घालवतो आणि मग तुला बघतो, थांब आलोच. आणि आदित्यनं चिडून दार उघडलं तर बाहेर त्याच्या पाहुणे मंडळीतील नातेवाईकांची काही मुले होती आणि ती आदित्यसोबत झोपायचं म्हणत होती. आणि आदित्यनं आता डोक्यालाच हात लावला आणि तो त्यांना गोड गोड बोलून अंबिका देवीच्या रूमकडे घेऊन गेला. त्यानं त्याच्या आईला आवाज दिला. तशी अंबिका देवी रूममधून बाहेर आली आणि तो तिला म्हणाला, आई यांना ना तुझ्याजवळ झोपी लाव ना. आणि मुलांनो, आजीला खूप छान छान गोष्टी येतात बरं का, ती तुम्हाला छान छान गोष्ट सांगेल. आता हे सगळं ऐकून मुलं पण लगेच अंबिका देवीजवळ झोपायला तयार झाली आणि ती आनंदाने रूममध्ये जाऊन बसली सुद्धा. आणि इकडं आदित्य म्हणाला, आई मी जातो, मला खूप झोप आली आहे. आणि अंबिका देवी त्याला थांबवत म्हणाली, आदित्य थांब, इकडे बघ. आणि तिनं त्याच्या डोक्यावरची गुलाबाची पाकळी त्याच्या हातात ठेवत आणि त्याच्या गालावरचे किसिंग मार्क्स बघत म्हणाली, आदित्य, तुला खरंच एवढी झोप आली आहे का? तू लगेच झोपतोय का? आणि आदित्य ती पाकळी पाहून खूप खूप लाजला आणि डोकं खाजवत हसून तिथून पळून त्याच्या रूममध्ये गेला. आणि अंबिका देवी हसत म्हणाली, असेच कायम हसत राहा बाळांनो आणि खूप खूप खुश राहा, म्हणत ती पण रूममध्ये आत गेली. आता दुसऱ्या दिवशी सकाळी विशाल तयार होऊन बाहेर आला तर अजूनही सगळे झोपलेले होते. त्यानं आदित्यला कॉल केला. हॅलो आदित्य, कुठे आहेस रे? दादा, आम्ही गाडीत आहोत. आई आणि काकी किचनमध्ये तुझी वाट पाहत आहे, त्यांना भेटून ये, आदित्य म्हणाला. आणि विशालनं फोन ठेवला. तो किचनमध्ये गेला तर अंबिका देवी थर्मासमध्ये कॉफी भरत होती. झालं का तुझं आवरून? तिनं त्याला पाहत विचारलं. कालपासून त्याला सगळ्यात जास्त सपोर्ट तिनंच केला होता आणि जे झालं ते निस्तरण्यासाठी पण त्याला तिच्या सपोर्टची गरज होती, कारण त्याला स्वतःला सगळं फॅमिलीला सांगायला भीती वाटत होती. विशाल, अरे काय झालं? अंबिका देवीनं त्याला विचारलं. अगं घरात हे सगळं, तो बोलत होता की. अरे मी सांगेल सगळ्यांना, तू काळजी करू नको, तू जा इथून, इथलं सगळं मी सांभाळून घेईन, तू फक्त तुझी काळजी घे, अंबिका देवी त्याला प्रेमाने म्हणाली. अगं पण ते आजोबा, तो बोलला. अरे काळजी करू नको, ते एवढे पण कमजोर नाहीत, ते खूप स्ट्रॉंग आहेत. तू ही कॉफी घे आणि या डब्यात थोडा खाऊ दिला आहे, वाटेत कोणाला भूक लागली तर असावा म्हणून, ती त्याच्या हातात बॅग देत म्हणाली. हम्म. त्यानं बॅग घेतली. विशाल, तिने हाक मारली तसं त्यानं पुन्हा तिच्याकडे पाहिलं. अरे अमृताला खरंच काही सांगायचं नाहीये का? अंबिका देवीनं विचारलं. नाही, आत्ता काहीच सांगायचं नाही तिला. मुळात बाहेरसुद्धा कोणाला काही सांगायचं नाहीये. तिचा कुणालच्या केसचा निकाल अजून झाला नाही, विशाल म्हणाला. बरं, मी इथलं बघते सगळं. फक्त पुढचा एक आठवडा इथे कोणालाच कॉल करू नको. सगळं थोडं शांत झाल्यावर बोल, अंबिका देवी त्याला म्हणाली. हो आई, thank you, तो म्हणाला. आजकाल विशाल आणि त्याच्या आईशी बोलत होता तरीही त्या दोघात एक अस्पष्ट अशी दरी होती जी काही केल्या जात नव्हती. कदाचित मागच्या दोन महिन्यांची ती दरी होती आणि लवकर ती जाणं शक्य नव्हतं. पण तरीही अंबिका देवी त्या क्षणाची वाट बघत होती.
जेव्हा ती दरी मिटून तो तिच्या मिठीत येऊन तिच्याशी मन मोकळेपणाने बोलेल. त्याचवेळी आता बाहेर अमृता आणि मेघना गाडीत बसल्या. आपल्यापैकी कोणीतरी पुढे बसायला हवं, अमृता म्हणाली. अगं पण आपण मागेच बसू, पुढे ते दोघे बसतील, मेघना म्हणाली. आणि अमृता हे ऐकून चकित झाली. अगं कोण दोघे, आणखी कोण येणार आहे? अमृतानं विचारलं. अगं विशाल दादा, ते बसतील ना पुढे, आणि आदित्य आहेच, मेघना म्हणाली. आणि अमृताचे डोळे विस्फारले. तिला वाटलं होतं आदित्य गाडी घेऊन जाणार आहे, पण इथे तो सुद्धा येणार आहे हे ऐकून ती अस्वस्थ झाली. तर ते का येत आहेत? म्हणजे कालच लग्न झालं ना, मग देव वगैरे करायचं असेल ना त्यांना? अमृतानं अडखळत विचारलं. त्यांचं काहीतरी काम आहे, जाऊ दे ना, तू का विचारते एवढं? मेघना म्हणाली. नाही ग काही, असंच. अगं पण मग ती प्रिया पण येणार आहे का? अमृतानं धडधडत्या मनानं विचारलं. माहिती नाही, तू ना आजकाल खूप प्रश्न विचारते बरं का अमृता, मेघना म्हणाली. आणि त्याचवेळी पुढचा दरवाजा उघडला गेला आणि विशाल आदित्य शेजारी येऊन बसला. इकडे त्याला पाठमोरं पाहूनच अमृता जास्तच अस्वस्थ झाली. नकळत तिचा हात गळ्याशी गेला आणि तिनं पटकन गळ्यातलं त्यानंच घातलेलं मंगळसूत्र पदराच्या आड लपवलं. अमृता, अगं काय झालं? तिला एकदम घामाघूम झालेलं पाहून मेघनानं विचारलं. आणि अमृतानं नकारार्थी मान हलवून उत्तर दिलं आणि ती खिडकीच्या बाहेर पाहायला लागली. पण मनात मात्र प्रश्नांनी थैमान घातलं होतं. सगळ्यात मोठा प्रश्न तर हा होता की प्रिया कुठे आहे आणि ती त्याला सोडायला पण आली नाही का? पण तिनं त्याला सोडलंच कसं? ती विचारात मग्न होती की गाणी लावू? आदित्यनं समोरच्या आरशात बघत विचारलं. हो हो लाव ना, मस्त मूड फ्रेश झाला पाहिजे अशी लाव, मेघना अळोके पिळोके देत त्याला म्हणाली. आणि आदित्यनं एफ एम सुरू केला.
मुझे रात दिन बस मुझे चाहती हो, मुझे रात दिन बस मुझे चाहती हो, कहो ना कहो मुझको सब कुछ पता है, हाँ करूं क्या मुझे तुम बताती हो, छुपाती हो मुझसे ये तुम्हारी खता है। आ मुझे रात दिन बस मुझे चाहती हो।
तर चला भेटूया पुढील भागात. तोपर्यंत ऐकत राहा आणि वाचत राहा आपली कथा. आणि हां, कमेंटही नक्की करा. बाय the way, तुम्ही या कथेला देत असलेल्या प्रेमासाठी खूप खूप धन्यवाद.